लोहा कंधार तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होऊन अत्यंत मोठ्या प्रमाणावर शेतीची, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये घरांची, जनावरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अनेक गावं संपर्कापासून बाहेर होती, कित्येक गावाचा संपर्क तुटला होता. अशी एक अशी भयानक अशी परिस्थिती या ठिकाणी लोहा कंधार तालुक्यामध्ये या दोन वेळेसच्या झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे निर्माण झाली. लातूरचे आपले खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांनी दिनांक 3 शुक्रवारी 3 ऑक्टोबर रोजी कंधार येथे उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय कंधार येथे त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या पावसामुळे झालेल्या नुकसानीची आढावा, त्याचबरोबर शासनाच्या वतीनं आत्तापर्यंत करण्यात आलेल्या उपाययोजनाच्या आढावा संदर्भात लोहा कंधार तालुक्यातील सर्व शासकीय अधिकाऱ्यांची बैठक त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या बैठकीला खासदार महोदय सर्व विभागांचा आढावा घेऊन केलेल्या उपाययोजनांची माहिती घेतील, त्याचबरोबर झालेल्या नुकसानीची देखील माहिती घेतील. तरी या बैठकीसाठी कंधार लोहा तालुक्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं आणि आपापले जे काही मागण्या असतील, आपले निवेदन असतील, खासदार महोदयाकडे द्यावं, ते जेणेकरून आपल्या लोहा कंधार मतदारसंघातील झालेल्या नुकसानीचा आणि या नुकसानाची जे काही शासनाकडून अधिकच्या अधिक मदत मिळवण्याचा प्रयत्न आपले खासदार महाराष्ट्र शासनाकडे, केंद्र शासनाकडे करणार आहेत. बस या बैठकीसाठी जास्तीत जास्त संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.